गेल्या काही दिवसांपासून जे नाव अगदी चर्चेत होतं, महाराष्ट्रात ज्या नावाची संपूर्ण चर्चा होती, असा walmik karad केव्हा अटक होणार अशी चर्चा महाराष्ट्राला लागली होती. आता त्याच चर्चेला आता कुठेतरी पूर्णविराम जो आहे तो मिळालेला आहे. walmik karad हा स्वतःहून सीआयडी कार्यालयामध्ये शरण आलेला आहे. 12च्या सुमारास walmik karad हा स्वतःहून सीआयडी कार्यालयामध्ये आलेला आहे आणि माझ्या मागे जर आपण पाहिलं तर ही महाराष्ट्रातलं सीआयडीचं हे मुख्य कार्यालय आहे आणि याच ठिकाणी walmik karad याची सध्या चौकशी सुरू आहे. 12च्या सुमारास walmik karad हा स्वतःहून सीआयडीला शरण आला होता. तर आपण पाहिलं तर गेल्या 20-22 दिवसांपासून सुरुवातीला पोलीस यंत्रणांकडे वाल्मिक कराडला शोधण्याचं जे काम होतं ते होतं, त्यामुळे walmik karad हा पोलिसांच्या हाती देखील लागला नाही. त्यानंतर ही चौकशी जी आहे ही सर्व यंत्रणा सीआयडीच्या हाती गेली आणि त्यानंतर सीआयडीला देखील कुठेतरी अपयश आलंय असं म्हणावं लागेल, कारण की आज सीआयडीच्या कार्यालयामध्ये walmik karad हा स्वतःहून आल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर या संपूर्ण घटनेची चर्चा विधिमंडळात देखील झाली होती. हिवाळी अधिवेशनाच्या विधिमंडळात देखील सभागृहामध्ये देखील walmik karad केव्हा अटक होणार, सरकारचं हे अपयश आहे का, गृह खात्याचं हे अपयश आहे का की एखादा गंभीर गुन्ह्यातला जो आरोपी आहे त्याला अटक देखील होऊ शकत नाही, ही इतकी लाजिरवाणी गोष्ट आहे असं विरोधकांकडून सरकारकडे जी टीका आहे ती केली जात होती. मात्र 22 दिवसांनंतर खरं तर आज 12 वाजता खरं तर walmik karad हा स्वतःहून या सीआयडी कार्यालयामध्ये शरण झालेला आहे, स्वतःहून त्यांनी सरेंडर केलेला आहे. या संपूर्ण घटनेची चौकशी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये walmik karad हा स्वतः त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि या सगळ्या प्रकरणावरती खरं तर आता आतमध्ये पहिल्या मजल्यावरती walmik karad यांची चौकशी जी आहे ती सुरू आहे आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. ज्यावेळेस walmik karad स्वतः माध्यमांनी विचारण्याचा प्रयत्न केला की तुम्ही स्वतःहून सरेंडर होताय, काय तुमची बाजू आहे, त्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी माध्यमांनी फोर्स केला, मात्र आता कुठल्याही प्रकारचे उत्तर जे आहे ते मी देणार नाही अशा पद्धतीनं कराड यांनी सांगितलं आणि त्यानंतर त्यांना थेट जे आहे ते या सीआयडी कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरती घेऊन जाण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची चौकशी जी आहे ती आता सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सकाळपासूनच या सीआयडी कार्यालयावरती अनेक हालचाली ज्या आहेत त्या चाललेल्या होत्या. पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आला होता आणि माझ्या मागे जर पाहिलं तर आता सध्याची ही कंडिशन आहे की आता वरती त्यांची चौकशी जी आहे ती सुरू आहे आणि त्यामुळे एकूणच या सर्व महाराष्ट्रातनं ज्या काही चर्चा येत होत्या की walmik karad केव्हा अटक होणार, या सगळ्या चर्चांना आता कुठेतरी पूर्णविराम आलेला आहे. walmik karad यांनी स्वतःहून सीआयडी ला जे आहे सरेंडर झालेले आहेत आणि एकूणच आता त्यांची चौकशी जी आहे ती सुरू आहे आणि यानंतरचे पुढील जे काही अपडेट्स असतील ते BAKHARLive आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.